श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही अशी लोक आहेत की त्या लोकांना स्वामींची भक्ती केल्यानंतर अनुभव आलेले नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कोणतीच प्रचिती किंवा चमत्कार केलेला नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु खरोखर सांगते, मनापासून सांगते, ज्या भक्ताने मनापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती केलेली आहे, मनापासून त्यांनी स्वामींना हाक मारलेली आहे ना, तर त्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला स्वामी त्या भक्तांच्या जवळ असतातच. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु फरक असतो तो म्हणजे काही लोकांना श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्यांचे अनुभव, त्यांचे चमत्कार पाहायला हे लवकर मिळतात, तर काही भक्त असे आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ चमत्कार हे उशिरा करत असतात. परंतु श्री स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे शंभर टक्के होत असतात. परंतु खूप काही अशी लोक आहेत की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर त्यांची परीक्षा एवढी घेतली जाते, एवढी घेतली जाते की त्यामध्ये ते खचून जातात आणि ते त्यांचा जे काही त्यांचं मनोबल आहे, जो विश्वास आहे ते हरून जातात आणि त्यानंतर ते म्हणतात की नको, आम्ही स्वामी सेवेत आलो आणि त्यानंतर आमच्या पाठीमागे खूप दुःख सुरू झालेलं आहे, आम्ही खूप त्रासात आहे. अशी खूप लोक आहेत की त्यांना श्री स्वामी समर्थांच्या स्वा सेवेमध्ये आल्यानंतर त्रास सहन करावा लागतो. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, त्या सर्वांच्यासाठी आज मी एक अनुभव घेऊन आलेले आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यात जरी तुम्ही कोणत्याही देवाची नाही भक्ती केली तरी देखील तुमच्या तुमच्यावरती जो तुमचा त्रास होणार आहे, तुम्हाला एखादं संकट येणार आहे, एखादं दुःख होणार आहे, तरी देखील तुम्हाला या सर्वातून सुटका नाही. आणि जरी तुम्ही ईश्वराची भक्ती करायला जरी लागला असाल आणि तुम्ही केलेली सेवा जर ईश्वराच्या चरणाशी पोहोचलेली असेल, स्वामींनी तुमची सेवा किंवा तुम्ही केलेलं मनापासून स्वामींची भक्ती जर स्वामींनी स्वीकार केलेली असेल, तर मित्र आणि मैत्रिणींनो, ते की जर तुमची भक्ती ईश्वराने जर स्वीकार केलेली असेल तर तुमच्यावरती आलेले संकटाला बाहेर काढण्यातून तुम्हाला मार्ग हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे देत असतात. तुमच्या प्रत्येक संकटाबरोबर स्वामी तुमच्या बरोबर असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांच्या, ज्या भक्तांच्या मनामध्ये शंका येत असतात की हा ईश्वर, हे भक्त श्री श्री स्वामी समर्थ आपल्याला या संकटातून बाहेर काढतील की नाही, किंवा ते आपल्याला कितपत साथ देतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशा भक्तांची परीक्षा ही खूप घेतली जाते. त्याचबरोबर जी स्वार्थापोटी ईश्वराच्या भक्तीमध्ये आलेले आहेत आणि त्यांना एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जर भक्ती करत असतील तरी देखील अशा लोकांची परीक्षा ही नक्कीच घेतली जात असते. परंतु जरी तुम्हाला तुमचा स्वार्थासाठी जरी तुम्ही भक्तीमध्ये आलेला असाल आणि तुम्ही तुमचा स्वार्थ विसरून जर तुम्ही ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन झालेला असाल, जर तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असाल तर त्या संकटातून तुम्हाला नक्कीच ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ बाहेर काढत असतात. परंतु तुम्ही ती तुमच्यावर जे कोणतं संकट आलेलं आहे ती विसरून जर तुम्ही वेड्यागत श्री स्वामी समर्थांची भक्ती केली तर स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्ताच्या बरोबर राहत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी एक तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा खूपच सुंदर अनुभव सांगणार आहे आणि या अनुभवातून ज्या वेळेस तुम्ही हा अनुभव ऐकाल तर त्यावेळेस तुम्हाला देखील तुम्ही केलेल्या भक्तीचं आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांनी केलेला चमत्कार याविषयी तुम्हाला सर्व काही माहीत पडणार आहे. तर चला तर त्या ताईंचा जो अनुभव आहे, त्या ताईंनी आपल्याला अनुभव जो सांगितलेला आहे तो खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. आणि त्या ताईंचं नाव सौ अपर्णा अपर्णा काळभोर असे आहे. तर त्या त्यांचं लग्न वगैरे झालेलं आहे. तर त्यांचा अनुभव खूपच सुंदर आहे. परंतु त्यांचा जो अनुभव आहे तो त्यांनी दोन याच्यामध्ये सांगितलेला आहे. चला तर मग त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये मांडूया. चला तर ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला काय आहेत ते माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार केलेले आहेत, तर ते चमत्कार आज मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर माझे अनुभव सांगायला खूप उशीर झाला, परंतु प्रत्येकाचे मी अनुभव ऐकत असते आणि त्यानंतर काही लोकांचे म्हणजे मला कमेंट देखील वाचण्याची सवय आहे. तर त्यावेळेस काही लोक म्हणतात, काहींचा विश्वास आहे या अनुभवांवरती तर काहींचा विश्वास नाही. परंतु काही लोक अशी कमेंट करतात की आम्ही स्वामींची भक्ती करतो परंतु आमच्यावरती संकट येतात. तर मी त्या सर्वांना सांगू इच्छिते की तुम्ही भक्ती करता आणि तुमच्यावरती संकट येणं यामध्ये कोणत्याही प्रकारचा मेळ नाही. तुम्ही भक्तीमध्ये आला म्हणून तुमच्यावरती संकटे आली असं नाही. ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येणार होती त्याच वेळेस तुमच्यावरती संकटही येणारच आहेत. परंतु त्या अगोदर जर तुम्ही भक्तीचा मार्ग निवडला असेल तर तुमच्यावरती येणाऱ्या संकटाची तीव्रता ही मात्र नक्कीच कमी होणार आहे. तर मी लहानपणापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करते. म्हणजे माझ्या घरामध्ये स्वामींची भक्ती केली जात होती, म्हणजे त्यामुळे मला श्री स्वामी समर्थांची भक्ती वेगळी काही शिकावी लागली नाही किंवा मला कोणताही अनुभव घेऊन मी स्वामींच्या भक्तीमध्ये आलेले नव्हते. माझ्या घरामध्येच माझे आई वडील हे स्वामींचे भक्ती करत होते, सेवा करत होते. त्यामुळे माझ्यावर देखील खूप संस्कार त्या भक्तीचे झाले आणि मी देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले.
स्वामींनी प्रत्येक वेळी लहानपणापासून मला मदत केली. माझ्या घरामध्ये मी आणि माझी मोठी बहीण, आमच्या दोघीमध्ये खूप काही असं अंतर नव्हतं. आम्ही एका पाठोपाठच जन्मलेलो होतो. त्याचबरोबर उंचीला देखील आम्ही दोघी समानच होतो. माझी देखील उंची पटपट वाढली होती. त्यामुळे आम्ही जा जास्त काही अंतर नसल्यामुळे आम्ही दोघी बरोबरच्या जरी म्हटलं तरी देखील चालेल. आणि आमच्या दोघींमध्ये खूप प्रेमाचं नातं आणि त्यापेक्षाही मैत्रिणीचं नातं होतं. आमच्या घरामध्ये खूप सुखी कुटुंब आणि स्वामी सेवेत आहे म्हटल्यानंतर त्यात तर वेगळाच आनंद, वेगळं सुख होतं आणि वेगळं समाधान होतं. खूप वेळा स्वामींनी मला प्रत्येक वेळी मदत केली. प्रत्येक वेळी स्वामी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. ज्या ज्या वेळेस लहानपणी आपल्याला हवं तरी काय असतं, काहीच नाही परीक्षेत, आणि ज्या वेळेस आपला रिझल्ट वगैरे लागायचा असतो तर त्यावेळेसच आपल्याला असं वाटतं की स्वामी मला एवढी मार्क पडू द्या, स्वामी मला पेपर सोपा जाऊ द्या. आणि नेमकं याच पद्धतीने मला प्रत्येक वेळी स्वामींनी मदत केली. आणि त्यानंतर असं झालं की आमच्या घरच्यांनी निर्णय घेतला की या दोघींचं लग्न म्हणजे मोठीला एक वर्ष थांबवलं आणि सांग म्हणजे एक वर्षाने तिचं देखील लेट, आणि मग घरच्यांनी असं ठरवलं की आपण दोघींचं लग्न एकत्रच करायचं आहे. तर त्यावेळेस मग ठरवल्यानंतर असं झालं की मोठीचं माझ्या मोठी जी बहीण होती तिचं देखील लग्न जमवलं आणि माझं लग्न जमवायचं चाललेलं होतं. त्या सर्वांच्या मध्ये असं होतं की दोघींची देखील एकत्रच लग्न करायचे, परंतु लग्न मात्र मोठ्या थाटामाटात करायचं असं घरच्यांचं मत होतं. मग तिचं तर लग्न जमवून ठेवलं होतं आणि पाहायचं चाललं होतं ते माझं. तर माझ्यासाठी देखील आई वडिलांच्या इच्छेनुसारच स्थळ पाहायचं चाललं होतं. मग त्यांच्या मनाला लोभेल असं एक स्थळ देखील आम्हाला मिळालं. मुलगा देखील खूप सुंदर होता, मला देखील आवडला. मग मी देखील होकार दिला आणि आमचं लग्न देखील जमवलं. लग्न जमवल्यानंतर म्हणजे सर्व काही आनंदात होतो. आम्ही दोघी जणी बहिणी इकडे तिकडे जेवायला वगैरे जात होतो. म्हणजे प्रत्येक लग्न जमल्यानंतर जसं आपले जे शेजारी असतात, पाहुणे असतात, नातेवाईक असतात, ते जेवायला बोलवतात. तर आम्ही खूप दोघीही खूप आनंदात होतो आणि त्यापेक्षाही मला खूप आनंद होता. माझ्या बहिणीच्या तिकडचा जागा देखील खूप चांगल्या प्रकारे होता आणि मला पाहिलेला जागा त्याहूनही चांगला होता. त्यामुळे मी देखील खूप खुश होते. सर्व काही आई वडिलांची तयारी चाललेली होती माझ्यासाठी, माझ्या बहिणीसाठी भांडी वगैरे आणलेली होती, कपडे खरेदी केलेली होती. म्हणजे असं काही काही थोड्याच दिवसावरती लग्न आलेलं होतं आणि अचानकच काय झालं की जी मुलाकडची जी होती लोकं, त्यांनी अचानकच आम्हाला फोन करून सांगितलं की आम्हाला हे लग्न मंजूर नाही, तर आम्हाला तुमची मुलगी नको आहे आणि लग्न तुम्ही मोडा. असं मुलाकडल्या लोकांनी आम्हाला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला खूप दुःख झालं की माझ्यामध्ये काय कमी होती की त्या लोकांनी असं सांगितलं.
की आम्हाला तुमची मुलगी नको आहे. तर त्यामुळे मी खूप रडले, खूप दुःखी झाले आणि आमच्या घरामध्ये सर्वांवरतीच खूप दुःख आलं. सर्वजण रडायला सुरुवात केली, कारण तयारी तर सर्वच झाली होती. आता फक्त राहिलं होतं ते लग्नाचंच, लग्नच तेवढं करायचं राहिलं होतं आणि काही दिवसावरतीच लग्न आलं होतं. आणि सर्वत्र देखील सर्वांना देखील माहीत झालं होतं की दोन्हीही मुलींचं लग्न जमलेलं आहे आणि काही दिवसात त्या दोघीही दोघींचं लग्न होणार होतं. परंतु हे काय झालं आणि त्यामुळे मी एवढी टेन्शनमध्ये आले, एवढी टेन्शनमध्ये आले की मला काय करावं काही सुचत नव्हतं. मी फक्त रडत होते, आई वडील देखील रडत होते. त्यामुळे कोणच कोणाला समजावायला तयार नव्हतं आणि एवढं मोठं दुःख आमच्या घरावरती आलं. त्यामुळे वडिलांनी त्या माझी जी मोठी बहीण होती तिच्या सासरच्यांना सांगितलं की लग्न आपण पुढे ढकलूया, आता म्हणजे आमचे लग्न वगैरे करण्याची परिस्थिती नाही, आम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे. की आता मग मला असं वाटायचं, अपराधासारखं वाटायचं की माझ्यामुळे माझ्या बहिणीचं देखील लग्न पुढे ढकललं गेलं आणि आई वडिलांना देखील खूप टेन्शन आलेलं आहे. त्यामुळे मी एवढं टेन्शन घ्यायचे, असं वाटायचं की मी खरोखरच खूप मोठी म्हणजे धो अपराधी आहे असं देखील वाटायचं. म्हणजे माझं भाग्य खूपच खराब आहे असं प्रत्येक वेळी वाटायचं. आणि मी स्वामींची सेवा लहानपणापासून होते, स्वामींची सेवा करत होते, स्वामींवर माझा विश्वास होता. त्यामुळे मी डायरेक्ट स्वामींजवळ जायची आणि रडायची, स्वामींशी भांडायची की तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे, असं करायला नको होतं, तुम्ही म्हणजे देव नाही, तुम्ही असं आहे तसं आहे, खूप काय काय बोलायची, मनात येईल ते स्वामींना बोलायचे. आणि मग मी स्वामींची सेवा करणं सोडून दिलं, नाव घेणं देखील सोडून दिलं. असं वाटायचं की स्वामींना असे मुद्दाम होऊन माझ्या आयुष्यामध्ये मला त्रास देत असतात स्वामी. मी काही एखादी गोष्ट मला जर आवडली असेल, मी जरी त्या गोष्टीमध्ये स्वप्न रंगवायला लागली, माझं आयुष्य त्यामध्ये सर्वस्व शोधायला लागली, तर स्वामींना ते आवडत नाही, स्वामींना माझं सुख आवडत नाही. अशी मी प्रत्येक वेळी स्वामींनाच काय बाई बोलायची आणि म्हणायची की तुम्ही ना माझ्या आयुष्यामध्ये खूपच वाईट केलेलं आहे, तुम्ही चांगले नाही, अशी काय तोंडाला येईल ते स्वामींना बोलायचे. आणि मग असं झालं हळूहळू की म्हणजे आम्ही खूपच रडून रडून खूप दुःखामध्ये गेले. परंतु त्या जाग्यासाठी आई आणि वडिलांनी खूप प्रयत्न केले, त्यांना खूप समजावण्याचा देखील प्रयत्न केला. वडिलांना असं वाटलं की काही दिवस लग्न वगैरे पुढे ढकलल्यानंतर ती लोकं तयार होतील, समजावून वगैरे ऐकतील. परंतु त्या लोकांनी काही केल्याने काहीच ऐकलं नाही. आमच्या घरच्यांनी समजून सांगितलं, त्यानंतर नातेवाईकांनी समजून सांगितलं, परंतु त्या मुलाकडची लोकं ऐकायलाच तयार नव्हती, त्यांनी ऐकलंच नाही. मग वडिलांनी नाईलाजाने देखील दुसरीकडे स्थळ शोधायला सुरुवात केली आणि दुसरीकडे स्थळ एक त्यांना त्यांच्या मनासारखं सापडलं. आणि परंतु असं होतं की पहिलं लग्न मोडलं, मग प्रत्येक वेळी मुलीलाच धोका, म्हणजे मुलीलाच नावे ठेवली जातात, मुलीकडे चूक काढली जाते की मुलगीच अशी असेल, मुलगीच तशी असेल, असं प्रत्येक वेळी मुलीलाच म्हटलं जातं. भलेही मुलांच्याकडून जरी नाही म्हणून होकार आला, नाही म्हणून जरी नकार आला, तरी देखील मुलीलाच प्रत्येक वेळी दोषी ठरवलं जातं. आणि नेमकं माझ्याही बाबतीत असंच झालं प्रत्येकजण माझ्यामध्येच एखादी चूक काढायची आणि त्यांची मतं मांडायची. परंतु वडिलांनी ठरवलं होतं की त्या वडिलांनी प्रत्येक वेळी प्रत्येकाला सांगितलं की मुलांच्याकडून नाही म्हणून आलेलं आहे, आमच्या मुलगी ही खूप चांगली आहे, तरी देखील म्हणायची काहीतरी चूक असेल त्याच्यामुळेच त्या मुलांनी नकार दिलेला आहे. मग असं करत करत काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर आमच्या वडिलांना एक माझ्यासाठी एक स्थळ मिळालं आणि पूर्वीसारखं नव्हतं, परंतु ते देखील खूप चांगलं होतं. तर ते स्थळ मिळाल्यानंतर वडिलांनी माझं आणि माझ्या मोठ्या बहिणीचं दोघींचंही थाटामाटात लग्न लावून दिलं. त्यानंतर म्हणजे दुसरं स्थळ मिळाल्यानंतर काही दिवसांनी आम्ही बोलणं वगैरे चालू केल्यानंतर मी त्या दुःखातून हळूहळू बाहेर आले. परंतु पहिलं दुःख हे प्रत्येक वेळी त्रास देतच होतं, कारण ते स्थळ मी त्या स्थळामध्येच माझं आयुष्य सर्व काही मी मांडलेलं होतं, माझं सर्वस्व मांडलेलं होतं. त्याच काही दिवसामध्ये मी खूप स्वप्न रंगवलेली होती आणि परंतु म्हटलं की चला जाऊ द्या, जे काही झालं ते आता झालं. परंतु मी स्वामींची सेवा अजिबात सुद्धा करत नव्हते. मी स्वामींशी रुसलेली होते, स्वामींशी बोलत सुद्धा नव्हते, त्यांचं नाव सुद्धा घेत नव्हते. दुसरं स्थळ आल्यानंतर तिथे खूप चांगल्या प्रकारे लग्न वगैरे झालं आणि लग्न झाल्यानंतर मी माझ्या सासरी आले. सासरी तेथील लोक देखील खूप समंजस, खूप चांगली आणि माझ्या बहिणीचं देखील खूप चांगलं झालं. माझे जे मिस्टर होते ते देखील खूप समजदार आणि माझ्यावर खूप जीव लावत होते. सासरची सर्वच लोक प्रेमळ मायाळू होती. आणि काही दिवस सासरमध्ये राहिल्यानंतर जो आप आमच्याकडे कसं होतं की जो पहिला सण येईल तर त्या पहिल्या सणाला माहेरी न्यायला यायचे. तर तीन तीन ते साडेतीनच महिने माझ्या लग्नाला झालेले असतील आणि त्यानंतर एक सण आला आणि सणाला मला माहेरी आणण्यात आलं. तर त्यावेळी मी माहेरी आल्यानंतर तेथे मला असं समजलं की म्हणजे मी तेथे गेल्यानंतर आम्ही दोन चार दिवस मला तेथे राहायला सांगितलं होतं आणि त्याच दिवसामध्ये एक खूपच भयंकर घटना घडली आणि ती घटना ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. म्हणजे मला खूप दुःख झालं. तर ती घटना अशी घडलेली होती की जो स्थळ मला पहिला आलेलं होतं आणि जिथे माझं लग्न ठरलेलं होतं, काही दिवसातच लग्न होणार होतं, तर त्या मुलाचा खूप भयंकर ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तो मुलगा जागीच मृत्यू पावला. ज्यावेळेस मला हे समजलं त्यावेळेस मला कसं जावं आणि कधी जावं आणि म्हणजे धावत जावं की पळत जावं, कसं जावं स्वामींकडे हे सुद्धा मला समजत नव्हतं. आमच्या जिथे आम्ही राहत होतो तेथे स्वामींचं केंद्र देखील होतं, परंतु मला तिकडे जाण्यासाठी रस्ता देखील उरकत नव्हता. एवढी मी धावत धावत स्वामींच्या केंद्रामध्ये गेले. अक्षरशः एवढी रडले एवढी रडले की स्वामींना म्हटलं की मी किती वेडी आहे की तुम्ही मी लहानपणापासून तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला, एवढा विश्वास ठेवला, तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या हिताचीच विचार केला, परंतु मलाच ते समजलं नाही. मीच एवढी वेडी की तुमची भक्ती आणि तुम्हाला समजू शकली नाही. असं मी स्वामींना रडून रडून सर्व काही सांगितलं. तुम्ही माझ्या आयुष्य पुढे बर्बाद होऊ नये म्हणून तुम्ही हा निर्णय घेतला, परंतु मला तुमचा निर्णयच समजला नाही, तुमची लीला मला समजली नाही आणि मी तुम्हालाच काय बाय बोलून गेली. परंतु तुम्ही मी जरी तुम्हाला काहीही बोललेले असेल तरी देखील तुम्ही माझ्या हिताचाच निर्णय घेतला होता. असं खूप काही म्हणून स्वामींची माफी मागितली. स्वामींच्या पायावरती डोकं ठेवून खूप रडली, खूप रडले आणि स्वामींची मनापासून क्षमा मागितली. पुन्हा स्वामी सेवेला सुरुवात केली आणि स्वामींच्या कृपेने माझं आयुष्य जे बर्बाद होणार होतं ते स्वामींनी तारलं, खरोखरच तारलं. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात जे माझे जोडीदार होते, जे माझं जिथे माझं लग्न झालेलं होतं, मी घरी आल्यानंतर तिथून पुढे मी स्वामींच्या सेवेला सुरुवात केली. मनापासून स्वामींची सेवा करायला लागली. तर हा माझा होता तो पहिला अनुभव होता. आणि त्यानंतर मग काही दिवस लग्नाला झाल्यानंतर माझी म्हणजे माझं एक स्वप्न होतं की मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचं होतं, मला स्वावलंबी व्हायचं होतं, मला जॉब करायचा होता. माझं शिक्षण देखील बरंच खूप चांगल्या पद्धतीने झालेलं होतं, जेणेकरून मला जॉब देखील मिळू शकेल. तर माझी एक इच्छा होती की मला जॉब करायचा आहे आणि जॉब केल्यानंतर माझा स्वतःचा खर्च मला स्वतः उचलायचा होता आणि माझ्या कुटुंबासाठी मला काहीतरी मदत करायची होती. कारण मी एक म्हणजे अशी होती, मला म्हणजे शिक्षण वगैरे झालेलं होतं, मला एवढं घरामध्ये देखील काम नव्हतं, मी मोकळाच वेळ माझ्याकडे खूप काही असायचा. त्यामुळे माझं स्वप्न होतं की काम जरी जास्त असेल तरी देखील मला जॉब करायचा होता आणि हे माझं खूप मोठं स्वप्न होतं. मी प्रत्येक वेळा घरच्यांना देखील सांगायचे की मला जॉब करायचा आहे. घरच्यांची मला कोणत्याही प्रकारे नकार वगैरे नव्हता की तू जॉब वगैरे करू नको, परंतु मला जॉबच मिळत नव्हता. खूप किती वेळा तरी प्रयत्न केला, परंतु मला जॉब काही मिळत नव्हता. आणि मग असं झालं की माझी एक मैत्रीण होती, तर तिने आमच्याच इथे एक बँक होती, तर त्या बँकमध्ये तिने अप्लाय वगैरे केला आणि तिला देखील जॉब मिळाला. तर तिला जॉब मिळाल्यानंतर मी स्वामींना म्हणायचे की स्वामी मला देखील जॉब हवा आहे, मी देखील जॉब करणार आहे, माझी खूप मोठी इच्छा आहे की मला जॉब करायचा आहे आणि माझ्या कुटुंबाला मदत करायची आहे. तर त्यावेळेस ना मग मी जिथे माझी मैत्रिणीने म्हणजे मैत्रीण जॉबला लागली होती तर तिथेच मला जॉब करायची इच्छा झाली. कारण तिच्याशी बोलल्यानंतर तिनं मला सांगितलं की तिथला जॉब कसा आहे, काय आहे. मग माझी इच्छा झाली की मला देखील तेथे जॉब करायचा होता. मग मी देखील देखील तिला विचारलं की तिथे जागा वगैरे आहे का, तर तिने सांगितले एक जागा आहे, तू अप्लाय करून बघ, जर तुला तिथे जागा तिथे जर तुला मिळाली जागा तर खूपच चांगलं झालं, आपण दोघी जाऊ येऊ आणि त्याने आपण दोघी देखील एकत्र राहू. तर त्यावेळेस मी देखील तेथे जाऊन जागेला फॉर्म वगैरे भरला आणि घरी आले. घरी आल्यानंतर मी स्वामींना प्रार्थना केली की मला तिथे जॉब मिळू द्या, माझी खूपच इच्छा आहे की मला जॉब करायचा आहे आणि त्याचबरोबर ही देखील इच्छा आहे की मला तिथेच त्याच ठिकाणी जॉब करायचा आहे. तर त्यावेळेस ना मी सर्वांना तर मला विश्वास होता की स्वामी मला ह्या जॉब देणारच आहेत, म्हणून मी प्रत्येकाला सांगायला सुरुवात केली की मला बँकेमध्ये जॉब लागलेला आहे, मला बँकेमध्ये जॉब लागलेला आहे. म्हणजे तिथे मला असं वाटत होतं की जागा म्हणजे एक आहे आणि मला तिथे लागणारच, कारण माझं शिक्षण हे त्या पात्रतेचं होतं. त्यामुळे मी स्वप्न रंगवले आणि सर्वांना सांगितलं की मला बँकेमध्ये जॉब लागणारच आहे, कारण मी अप्लाय केलेला आहे आणि माझी मैत्रीण देखील तेथेच आहे, तर ती मला तेथे सांगून मला जॉब मिळवून देणार आहे. तर त्यामुळे मी सर्वांना सांगितलं, परंतु दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, परंतु बँकेकडून काहीच आलं नाही. तर मग तीन चार दिवसानंतर मी बँकमध्ये गेले आणि तेथे जाऊन पाहिलं तर तेथे त्या जागेवरती दुसरीच कोणती तरी व्यक्ती होती. तर त्यावेळेस माझ्या मैत्रिणीला विचारलं तर तिने सांगितलं की ती जी जागा होती तर त्या जागेवरती त्यांनी अगोदरच तुझ्या अगोदर कोणीतरी एक फॉर्म भरला होता, तर तिथे त्याची निवड केलेली आहे आणि आता जागा शिल्लक नाही. तर हे सांगितल्यानंतर म्हणजे तिनं सांगितलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. मग मी कारण खूप दिवसापासून स्वामींना प्रार्थना करत होती की मला जॉब मिळू द्या, मला जॉब हवा आहे. तर ज्यावेळेस मला हे समजलं त्यावेळेस खूप दुःख झालं. असं वाटलं की माझ्या स्वप्नाचं पाणी पाणी झालं. आणि त्याचबरोबर काही लो- खूप लोकांना देखील सांगून ठेवलं होतं की मला जॉब मिळणार आहे, मी जॉब करणार आहे, आता मी घरी बसणार नाही. खूप लोकांना सांगितल्यामुळे म्हणजे माझी स्वप्न पूर्ण चक्काचूर झालेली होती. त्यामुळे मला खूप दुःख देखील झालं होतं. आणि मग मला खूप दुःख झाल्यामुळे मी माझा जे काही राग होता ते सर्व काही स्वामींवर काढला. स्वामींना म्हणाले की काय हो, तुम्हाला माझं काहीच कसं काय बरं वाटत नाही, मी किती वेळा तरी तुम्हाला सांगितलं की मला जॉब करायचा आहे, मला जॉब करायचा आहे, परंतु तुम्ही मला म्हणजे ती हातात येता येता ती हिसकावून घेतल्यागत झालं. म्हणजे मला माहीत होतं की त्या जागेवरती मला जॉब मिळणार आहे, परंतु जॉब काही मिळाला नाही. तुम्ही काहीही करू शकत होता, परंतु तुम्ही असं का केलं नाही? तुम्ही अशक्य हे शक्य करणारे आहात, मग तुम्ही मला जागा ती का मिळवून दिली नाही? माझं किती स्वप्न होतं, मी किती दिवसापासून तुम्हाला सांगत होते की मला जॉब हवा आहे, मला जॉब हवा आहे, परंतु मला जॉब काही मिळाला नाही. तर मग मी त्यावेळेस देखील स्वामींवर रुसले आणि स्वामींचा तो दिवस देखील गुरुवारचा होता. माझ्या आयुष्यामध्ये गुरुवारी कधीच कोणतीच गोष्ट वाईट झाली नव्हती आणि नेमकं त्याच दिवशी प्रत्येक वेळेस माझ्या आयुष्यामध्ये आलेलं सुख हे गुरुवारीच आलेलं होतं. त्यामुळे मला खूपच आनंद व्हायचा गुरुवार आला म्हटलं की, म्हणून मी गुरुवारचा दिवस काढूनच मी बँकेमध्ये गेले होते आणि त्यावेळेसच हे सर्व काही समजले. तर त्यावेळेस ना मला खूपच दुःख झाले, मी स्वामींवरती रुसले स्वामींना म्हणाले की तुम्ही हे चुकीचं केलं आणि गुरुवारचा दिवस असून सुद्धा मी स्वामी सेवा सुद्धा केली नाही. मी स्वामींवर रुसले होते आणि स्वामींची कोणतीच सेवा केली नाही, नाव देखील घेतलं नाही. आणि त्यावेळेस ना मी म्हटलं की तुम्ही ना प्रत्येक वेळी माझ्या सुखामध्ये असं करत असता, जिथे मला सुख होई मिळेल तिथे तुम्ही मला असं काही ना काही करत असता. आणि मग पुढे दोन दिवस निघून गेले आणि तिसऱ्या दिवशी असं घ मला समजलं की ती बँक ही फ्रॉड होती आणि खूप लोकांचे पैसे त्या बँकेने खाल्ले आणि त्या बँकवरती केस झालेले आहे आणि सर्व लोकांचे पैसे परत हवे आहेत, परंतु त्या बँकमधून पैसे गायब आहेत. तर तेथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना असं सांगितलेलं आहे की तुम्ही आता ते पैसे भरायचे, कारण तुमच्यावर त्या त्या सर्वांवरती केस लागलेली होती. त्यामुळे ती सर्वच खूपच म्हणजे खूप दुःखात होते. तर माझ्या मैत्रिणीचा ज्यावेळेस मला फोन आला की बरं झालं तुझा जागा लागली नाही, कारण आता बँकेवरती केस झालेली आहे, बँक ती फ्रॉड होती आणि आमच्या सर्वांवरती देखील केस झालेली आहे. आणि ती माझी मैत्रीण खूप रडत होती, खूप रडत होती आणि म्हणायची की तू खूपच भाग्यवान आहे की तुझ्यावरती हे संकट आलं नाही. आता मला काय करावं काहीही समजत नाही, एवढं मोठं दुःख झालेलं आहे. तर तिचं ते बोलणं ऐकून मला खूपच वाईट वाटलं की माझ्या स्वामींनी मला वाचवलं, माझ्या स्वामी माझ्याबरोबर प्रत्येक वेळी उभे राहिले, माझ्या स्वामींनी माझ्यावर एवढं मोठं संकट येऊ दिलं नाही. आणि म्हणून मी स्वामींचे मनापासून आभार मानलं मानले आणि स्वामींची खूप खूप खरोखर सांगते खूप मनापासून क्षमा मागितली. स्वामींना म्हटलं की माझं खूप चुकलं, मला क्षमा करा, मी चुकले, मी अपराधी आहे. मी प्रत्येक वेळी का विसरून जाते की तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभे असता, मला कधीही त्रास होऊ देत नाही. मी स्वामींना खूप वेळा खूप वेळा विनंती केली आणि तेव्हापासून स्वामींच्या सेवेला मनापासून सुरुवात केली. त्यावेळेस ना माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडलं ते स्वामींनी मला तारलं, खरोखरच सांगते. नाहीतर माझ्यावरती जॉब करायच्या अगोदरच खूप कर्ज झालं असतं, खूप मोठं संकट आलं असतं, परंतु स्वामींनी मला या सर्व गोष्टीतून तारलं, माझ्यावर खूप मोठं संकट येण्यापासून मला वाचवलं. खरोखरच स्वामी सेवेत खरोखरच स्वामी प्रत्येक वेळी आपल्या भक्ताच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. मग ते काहीही असलं तरी देखील स्वामी आपल्या भक्ताची कधी सुद्धा साथ सोडत नाहीत. भलेही त्या भक्ताने साथ सोडली तरी देखील स्वामी त्या भक्ताची कधीच साथ सोडत नाही. आणि मग तेव्हापासून मी हळूहळू नंतर ठरवलं की आपल्याला जॉब वगैरे काही करायचं नाही. त्यानंतर मग मी मिस्टरांच्या मदतीने एक छोटासा बिझनेस चालू केला. घरा घराच्या समोरच एक छोटंसं दुकान वगैरे टाकलं आणि त्यानंतर मग त्यावरतीच माझा जेमतेम खर्च देखील आणि घरी देखील माझ्या पैशातून मदत होऊ लागली. माझा व्यवसाय जो होता तो खूपच चांगल्या पद्धतीने चालत होता आणि घरामध्ये देखील खूप चांगल्या प्रकारे मदत होत होती. आणि माझं स्वप्न देखील पूर्ण झालं की जे काही मला स्वावलंबी व्हायचं होतं, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं होतं, ते देखील स्वप्न स्वामींनी पूर्ण केलं.
तर खरोखरच आणि आता इथून पुढे जेव्हापासून मला ती प्रचिती आली ना, तर तेव्हापासून स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये जे काही देतील ते मी स्वीकार केलं. कधी माझ्या संकटामध्ये स्वामींनी मदत नाही जरी केली तरी देखील मी कधीच स्वामींवरती रुसले नाही किंवा स्वामींची सेवा बंद केली नाही किंवा कधीच मी स्वामींना काहीच बोलले नाही. कारण स्वामी ज्या वेळेस माझा माझ्याविषयी विचार करतील ना, तर त्यावेळेस नेहमी माझ्या हिताच्याच गोष्टींचा विचार करत असतात. जरी माझ्या आयुष्यामध्ये एखादं वाईट घटना घडली किंवा संकट आलं किंवा काही झालं तरी देखील स्वामी माझ्या हिताचाच विचार करतात आणि मला प्रत्येक वेळी मदतच करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत काही गोष्टी मनासारख्या झाल्या किंवा काही गोष्टी मनासारख्या देखील झालेल्या नाहीत, परंतु मी कधीच स्वामींवरती कोणत्याच प्रकारचा राग धरलेला नाही. आणि म्हणून तर म्हणते की स्वामींची भक्ती मध्ये ज्यावेळेस तुम्ही याल तर त्यावेळेस स्वामी हे अशक्य हे शक्य करणारे आहेत. तुमच्या आयुष्यासाठी तुमच्या हिताच्याच गोष्टी स्वामी नेहमी देत असतात. तुम्ही जरी हट्ट केला असेल की मला हेच हवे आहे, हेच हवे आहे, परंतु जर तुम्हाला पुढे जाऊन त्या गोष्टीचा त्रास होणार असेल ना, तर स्वामी काहीही झालं, तुम्ही कितीही स्वतःला त्रास करून घेतलात किंवा तुम्ही कितीही स्वामींची भक्ती जरी केलेली असेल ना, तर स्वामी तुम्हाला कधीच ती गोष्ट देणार नाहीत. कारण स्वामींना माहीत असतं की पुढे जाऊन माझ्या भक्ताला जी मी आत्ता गोष्ट देईल त्याचा पुढे खूप त्रास होणार आहे. त्यामुळे स्वामी प्रत्येक वेळी त्या भक्ताला त्याच्या योग्यतेचच देत असतात. पुढे जाऊन त्याला समाधान मिळावं, त्याला जेणेकरून त्रास होऊ नये. त्यामुळे स्वामींकडे तुम्ही कोणतीही गोष्ट मागा, परंतु स्वामी तुमच्या हिताच्याच आणि तुमच्या भल्याच्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आणत असतात. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर तुम्ही कोणतीच गोष्ट मागू नये स्वामींना, असं मला तर वाटतं. कारण स्वामींना तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे माहीत असतं. त्यामुळे योग्य वेळ आल्यानंतर स्वामी तुम्हाला इतकी देतील, इतकी देतील की तुम्ही विश्वास सुद्धा ठेवू शकणार नाही की हे सर्व काही स्वामींच्या कृपेने होणार आहे. तर हाच माझा अनुभव होता. माझ्या आयुष्यामध्ये मी खूप लोकांचे अनुभव ऐकल्यानंतर मला देखील वाटलं की आपल्याला देखील श्री स्वामी समर्थांनी प्रचिती दिलेली आहे, अनुभव दिलेले आहेत आणि आपले अनुभव देखील लोकांच्या हितासाठी आपण देखील शेअर करावे म्हणून मी माझा अनुभव तुमच्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या अपर्णा ताईंचा अनुभव खूपच सुंदर होता, मनाला लोभणारा होता, खूप काही शिकवून जाणारा होता. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण ईश्वराची भक्ती करतो ना, तर प्रत्येक वेळी असं वाटतं की आपण ईश्वराला काहीतरी प्रत्येक वेळी मागावं, कारण आपण ईश्वराचं नाव घेत आहे, ईश्वराची भक्ती करत आहे. खूप काही अशी भक्त आहेत की त्या बदल्यात मागत असतात, परंतु ईश्वराला माहीत असतं की आपल्या चरणाशी आलेल्या भक्ताचं कोणत्या गोष्टीमध्ये हित आहे, कोणत्या गोष्टीमध्ये सुख आहे. त्यामुळे त्या भक्ताला योग्य वेळ आल्यानंतर ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्या भक्ताला सर्व काही देतच असतात.
हा अपर्णाताईंचा अनुभव खरोखरच खूपच सुंदर होता. तुम्हाला अनुभव हा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला आहे किंवा कोणत्याही देवांचा तुम्हाला जर अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर त्याचे पुण्य तुम्हालाच मिळा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे आणि अजून एक स्वामीमय जीवन एखाद्या भक्ताचं बनवायचं आहे. खूप भक्तानं भक्त वाढवायचे आहेत आणि सर्वांचं जीवन स्वामीमय बनवायचं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सत्य अनुभवामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.